कलाविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अभिनेत्री शेफाली जरीवालाचं वयाच्या अवघ्या 42व्या वर्षी दुःखद निधन झालंय. काल रात्रीच्या सुमारास शेफाली यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या पतीनं आणि काही जवळच्या व्यक्तींनी तातडीनं त्यांना बेलव्ह्यू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तिथेच ब्रॉड डेड घोषित केलं. या अचानक झालेल्या घटनेनं संपूर्ण मनोरंजन विश्व हादरून गेलंय. शेफाली जरीवाला अंधेरीतील गोल्डन रेज या बिल्डिंगमध्ये आपल्या पतीसोबत राहत होती. या बिल्डिंगच्या वॉचमॅन शत्रुघ्न महतोने सांगितलं की रात्री 10 ते 10:15च्या दरम्यान एक काळी काचांची गाडी आली. गाडी इतक्या वेगात होती की आपत्कालीन काहीतरी वाटलं. त्यात शेफाली मॅडम होत्या की नाही मला माहीत नव्हतं. परवा मी त्यांना शेवटचं पाहिलं होतं. त्या त्यांच्या पतीसोबत आणि कुत्र्याबरोबर फेरफटका मारायला गेल्या होत्या. रात्री 1 वाजता अचानक एक व्यक्ती वॉचमॅनकडे आला आणि शेफालीचा फोटो दाखवत म्हणाला, तुम्ही यांना ओळखलत का? त्यांचं निधन झालंय. ही बातमी वॉचमॅनलाही धक्कादायक वाटली. काही वेळातच पोलीस आले आणि शेफालीच्या कुकला चौकशीसाठी घेऊन गेले. शेफाली हिच्यावर गेल्या 6 ते 7 वर्षांपासून सौंदर्य टिकवण्यासाठी व्हिटॅमिन सी आणि ग्लुटाथिऑनचे डोस सुरू होते. हे औषध तिच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करत होते का? याबाबत डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितलं, नाही, या औषधांचा तिच्या मृत्यूशी काहीही संबंध नाही. ती अगदी निरोगी होती. काटालगासारख्या गाण्यांनी लाखोंच्या मनावर राज्य करणारी शेफाली आज आपल्या आठवणीत शिल्लक आहे. सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांनी तीव्र दुःख व्यक्त केलंय. शेफालीचे हे अचानक जाणं केवळ तिच्या कुटुंबियांसाठीच नव्हे तर संपूर्ण इंडस्ट्रीसाठी एक मोठा धक्का ठरलाय. Bureau report, Maharashtra news 24.